ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
येडूरवाडी सिमेच्या श्री लक्ष्मीदेवी मंदीराचा कळसारोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि वास्तुशांती समारंभ उत्साहात. मठ व मंदिरे ही समाजाला प्रेरणा देण्याचे कार्य करत असतात. समाजात सलोखा, भक्ती, प्रेम आणि सकारात्मकता वाढीसाठी मंदिराची भूमिका महत्त्वाची ठरते. मंदिरांमुळे समाज एकसंघ राहण्यास मदत मिळते, असे प्रतिपादन परमपूज्य श्रीशैल्य जगद्गुरू डॉक्टर चन्न सिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी यांनी येडूरवाडी येथे सीमेच्या श्री लक्ष्मीदेवी मंदिराच्या कळसारोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि वास्तुशांती समारंभ कार्यक्रमात केलं. अध्यक्षस्थानी मांजरीच्या काडसिद्धेश्वर मठाचे राष्ट्रसंत गुरुशांतलिंग देशी केंद्र शिवाचार्य स्वामीजी उपस्थित होते.
कार्यक्रमात गुरुवारी वीस रोजी कुंभमेळा व मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी सकाळी आठ वाजता महापूजा करण्यात आली. यावेळी होम हवन करण्यात आलं. यावेळी स्वामीजींच्या हस्ते कलशारोहण व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. व्यासपीठावर आयोजित समारंभात गुरु शांतलिंग देशी केंद्र शिवाचार्य स्वामीजी म्हणाले, ज्या घरात शांती, प्रीती, प्रेम तिथे लक्ष्मी वास करत असते. यासाठी सर्वांनी सद्गुणांचा स्वीकार केला पाहिजे. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कोटी बिल्वार्चन करण्या करणं उपयोगी ठरलं. मंदिराची उभारणी हे पवित्र कार्य असून ग्रामस्थांनी कौतुकास्पद कार्य केलं असून लक्ष्मी देवीमुळे आपल्या सर्वांचा जन्म सार्थकी लागलेला आहे. तिची कृपा सदैव आपणावर राहो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात स्वामी विवेकानंद युथ फाउंडेशनच्या वतीनं मंदिर कमिटी सदस्य व देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. दुपारी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी येडूरवाडी, मांजरी, शहापूर या गावातील भाविकांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं व महाप्रसादाचा आस्वाद घेतला. भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. MAHANKARYA NEWSसाठी बजरंग रोडे, मांजरी.